संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे कामना येती. बहुदुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनू. किती गायी जर समजा दूध देणार झाली किंवा म्हैस दूध देणार, ती कामधेनू होईल का? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
बहुदुधड झाले
बहु दुधड जरी झाली म्हैस गाय तरी होईल काय कामधेनू. किती गाय जरी दूध देणारी जरी झाली किंवा मैदान ती कामधेनू होणार नाही. त्याच्याकरता काय व्हावं लागल? शेवट
आपण तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण.
हा.